नमस्कार, आज आपण एका ताईंची अडचण सोडवणार आहोत. त्यांनी कमेंट केली होती की छोटी बाहीचं जर पेपर कटिंग केलं किंवा बाही शिवली, अंगात ब्लाऊज घातल्यानंतर दंडघेराच्या बाजूला वरती उचकल्यासारखी होते, तर ती का होते आणि ती होऊ नये याकरता कटिंगमध्ये काय छोटे बदल केले गेले पाहिजे हे आज इथे बघणार आहोत. त्यासाठी मी इथे हा घडीचा पेपर घेतला आहे. याच्यामध्ये आता आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे. सर्वात महत्त्वाचा जो आपण बाहीचा आकार देतो, तो जो बॉक्स बनवतो, तो बॉक्समध्ये काय छोटा मोठा बदल करायचा, त्या बदलावरून तुमची जी बाही उचकते ती उचकणार नाही. तर त्यासाठी आता आपण इथे छोट्या बाहीचंच कटिंग करूया. साधारण आपण इथे आता पाच इंचाच्या बाहीचं कटिंग करूया. मग चार इंचाच्या बाहीला आपण काय बदल करायचा, तीन इंचाची त्यापेक्षा छोटी असेल तर काय बदल करायचा हे देखील इथे मी समजावून सांगते. आता इथे सुरुवातीला आपण बाही लांबी अधिक शिलाई मार्जिन टाकायची घडीच्या बाजूला. तुमची बाही छोटी आहे, अस्तरची आहे तर एक इंच शिलाई मार्जिन ऍड करा. बिना अस्तराची असेल तर फोल्डसाठी दीड ते दोन इंच खालच्या बाजूला आपल्याला ऍड करायचं आहे. आता पाच इंचाची बाही आहे, मी एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, सहा इंच. त्यानंतर आपल्याला इथे बाही घडीचं माप टाकायचं. आता कोणत्याही मापाचं तुमचं ब्लाऊज शिवायचं आहे, ज्या छातीचं माप आहे बत्तीसचं आहे तर आठ इंच टाका, चाळीसचं आहे तर दहा इंच टाका. ह्या ठिकाणी आपल्याला छातीचा चौथा भाग हे अंतर टाकायचं आहे. आता समजा आपण इथे चौतीस छातीचं घेतलं तर साडेआठ इंच बाही घडी येणार आहे, म्हणजे छातीचा चौथा भाग हे अंतर आपल्याला ह्या ठिकाणी टाकायचं. मग ह्या अंतराचा मध्य करायचा. हे आपण पट्टीने जोडून घेऊया. हे जे बाही घडीचं अंतर टाकलेलं आहे ते जोडलं आणि ह्या ठिकाणी आपण बॉक्स बनवला. आता हा जो बॉक्स आहे ह्या बॉक्सच्या उंचीवर सगळं अवलंबून आहे. तुमची जर बाही काय होतं, बऱ्याच ताईंची तब्येत जास्त असेल, दंडघेराचं जर अंतर जास्त असेल, हा बॉक्स जर जास्त खोल केला गेला तर बाही तरंगल्यासारखी होते. बारीक त्यांच्या बाबतीत होत नाही, दंड जाड असेल तर त्यावेळेस ही उचकल्यासारखी होते. तर त्यावेळेस तुम्ही हा बॉक्स मधला छोटासा बदल करा. जर तुमची पाच इंचाची बाही आहे तर हा बॉक्स बनवताना तुम्ही अडीच इंचाचा बनवा, म्हणजे तुमची जी दंडाची इथे बाही उचकली जाते ती उचकली जाणार नाही. आणि त्याचे समान तीन भाग करून घ्या बाहीचा आकार देण्यासाठी. आता तो आकार द्यायचा कसा हेही बघूया. फिटिंगच्या बाजूकडनं इकडनं दीड इंचावर मार्किंग केलं, घडीच्या बाजूकडनं दीड इंचावर मार्किंग केलं आणि आता हा बाहीचा आकार द्यायचा. प्रत्येक वेळेस ज्या मापाची तुम्हाला बाही लांबी आहे त्यानुसार ह्या बॉक्समध्ये छोटासा बदल करा, म्हणजे दंडाच्या इथे जी उचकली जाते ना तुमची बाही ती होणार नाहीये. आणि हे आकार अशाच पद्धतीने व्यवस्थित द्या, म्हणजे तुमचं जे शिवण केल्यानंतर ब्लाऊजला बाही जोडली जाते ती परफेक्ट जोडली जाईल. ह्या ठिकाणी दंडघेर अधिक दीड इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं आहे. इथून फिटिंगच्या ठिकाणी तिरकस जोडून घ्यायचं.
आता हा जो बॉक्स आहे हा सगळ्यात महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. बाही जास्त वर जाते असं वाटते, मग त्यावेळेस बाही जेव्हा वर तुमची जाते आहे त्यावेळेस तुमचा हा भाग जास्त प्रमाणात मोठा झालेला असतो आणि ज्यावेळेस खाली खेचल्यासारखे होते काखेमध्ये तेव्हा हा भाग तुमचा छोटा झालेला असतो, त्यामुळे होतं. तसं लहान मोठं होऊ नये त्याकरता हा बॉक्स प्रॉपर बनवा, म्हणजे तुमच्या बाहीमध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. आता याचं कटिंग करून घेऊया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑनला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आता हे बाही उघडून आपल्याला हा पुढचा भाग कापून घ्यायचा आहे. हे झालं आपलं बाहीचं कटिंग तयार. म्हणजे तुमची जी बाही वर जाते सेम हा बॉक्समध्ये छोटासा बदल करा, म्हणजे वर जाणारी बाही तुमची वरती जा न जाता अगदी अंगामध्ये परफेक्ट बसेल. धन्यवाद.